Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
त्यांना राहायला निवारा तरी होता दोन पत्राचा, परंतु या भटक्या मुक्तांना काहीच नव्हतं ना. मग त्यावेळेस बार्टी काढली, मग त्याच वेळेस यांच्यासाठी एखादी योजना काढायची ना सरकारने, काँग्रेसने, पण ती काढली नाही. म्हणून आपण गेल्या तीन महिन्यापूर्वी त्या बार्टीच्या आधारावर त्यांना जशा योजना दिल्या त्याच आधारावर फडणवीस साहेबांनी आपल्यासाठी वन आर टी नावाची योजना लागू केली. की ह्या योजनेमार्फत आपल्याला सगळ्यांना सगळ्या प्रकारचे शिक्षण, स्वावलंबन, सुरक्षा आणि सन्मान ह्या चार आयामाला लागणाऱ्या सगळ्या सेवा उपलब्ध करून देण्याचं त्यांनी साधन आपल्यासमोर आणलेलं आहे. मग आपण म्हणतो प्रत्येक इलेक्शन होतं जातं, पण याच वेळेस एवढा एवढी ताकद का आपण लावायची? कारण हे जर सरकार नाही आलं पुढं तर काय होईल, आपल्यासाठी ज्या योजना लागू झाल्यात त्या सुद्धा रद्द होऊ शकतात. ही वास्तविकता आहे. कधी एवढ्या योजना दिल्या का आपल्याला कुठल्या सरकारने? कुठल्या दिल्या नाही. आणि दुसरी गोष्ट, आत्ताचं जे राजकीय वातावरण आहे ते राष्ट्रीय आणि अराष्ट्रीय, अराष्ट्रीय विचाराची मंडळी आणि राष्ट्रीय विचाराची मंडळी, हिंदू धर्मासाठी जगणारी मंडळी आणि हिंदू धर्माच्या विरुद्ध जगणारी मंडळी, या दोघांमध्येच आहे.